देवळी शहरात C C T V surveillance system, forensic van आणि पोलिसांच्या बसेसचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून पोलीस विभागाने एक पाऊल पुढे टाकला आहे. या सोहळ्याला महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, खासदार अमर काळे, आमदार अभिजित वंजारी, आमदार राजेश बकाणे, आमदार समीर कुणावार, जिल्हाधिकारी वामंती सी, पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे आणि फॉरेन्सिक उपसंचालक अश्विन गेडा यासारखे मान्यवर उपस्थित होते. यावेळी चोरी गेलेला मुद्देमाल परत करण्याचा उपक्रम हा ही सोहळ्याचा विशेष आकर्षण ठरला. नागरिकांना एक्केचाळीस लाख सत्तावन्न हजार चारशे रुपयांचा सोन्या चांदीचे दागिने आणि तेरा लाख रुपयांचे एकशे चौदा मोबाईल फोन परत करण्यात आले. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी हा विशेष उपक्रम राबवून जिल्ह्यातील जनतेत विश्वास निर्माण केला आहे.
सीसीटीव्ही लागलेले आहे, काय सांगणार?
वर्धा जिल्हा पोलीस प्रशासनातीनं वर्धे पहिले शहर, नंतर हिंगणघाट, नंतर आर्वी, त्यानंतर देवळी शहर सीसीटीव्ही लागावीशी नागरिकांची आणि लोकप्रतिनिधी मागणी होती. आज देवळी शहर या वीस ठिकाणी अठ्ठ्याऐंशी कॅमेरे ह्या ठिकाणी घेण्यात आली. आज त्याचं उद्घाटन करण्यात अशी शहरात आजूबाजूच्या काही गुन्हे प्रवृत्त असेल.
भाऊ, प्रोग्राम कोणत्या कोणत्या जिल्ह्यात राबवणार सीसीटीव्ही?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सीसीटीव्ही काम आज मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या दर्शनामध्ये होते आहे आणि यामुळे प्रमाणावर जे गुन्हेगारी आलेला काही मागच्या वर्षामध्ये बघतो.
maharashtra T V twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा. इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध। इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur. आपण पथविक्रेता किंवा छोटे उद्योजक आहात काय? आपल्या व्यवसायाला वाढवायला कर्ज घेण्यासाठी मोठ्या बँका आणि सावकारांकडे खेटे घालत आहात का? मग तुमच्यासाठीच आहे एक खुशखबर. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार क्षेत्रात आपल्या कार्यासाठी महाराष्ट्रात नावाजलेली विश्वासू पतसंस्था म्हणजेच Girnar urban credit cooperative society limited Nagpur आपल्यासारख्या होतकरू पतविक्रेत्यांसाठी घेऊन आली आहे व्यापारी मित्र योजना, ज्यातून मिळेल यशस्वीतेचा नवा मार्ग. एक लाखापर्यंत सुलभ कर्ज, सोप्या कागदपत्राची आवश्यकता, नाममात्र प्रोसेसिंग फी. पतविक्रेता आणि छोट्या उद्योजकांना कर्ज उपलब्ध. व्यवसायाच्या वाढीसाठी Girnar urban credit cooperative society लिमिटेडची मिळेल साथ. मग व्यवसाय वृद्धीतून आपल्याही जीवनात येईल आनंद हमखास. अधिक माहितीसाठी आजच Girnar urban credit cooperative society limited, Nagpur, Nandanvan main road, state bank समोर, नंदनवन, Nagpur. संपर्क nine eight nine zero four zero one seven double eight.